तालुक्यातील वडगाव ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या कोळपांढरी येथील सेवानिवृत्त कृषी संचालक डॉक्टर कैलास मोते यांना सेवानिवृत्ती निमित्ताने समाजामार्फत क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक बहुउद्देशीय संस्था शहादा, सातपुडा पावरा समाज सेवा संघ महाराष्ट्र यांच्या वतीने सन्मानपत्र व बिरसा मुंडा यांचा फोटो देऊन गौरवण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य कृषी संचालक डॉक्टर कैलास परशुराम मोते यांच्या सेवापूर्ती निमित्त गौरव समारंभ सोहळा व आत्मचरित्र ग्रंथ प्रकाशनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी अध्यक्षस्थानी शिरपूर मतदारसंघाचे आमदार काशीराम पावरा, खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, अप्पर आयुक्त आदिवासी विभाग नाशिक दिनकर पावरा, दीपक पाटील, पोलीस उपअधीक्षक गृह संजय महाजन, विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभागाचे सुभाष काटकर, राजेंद्र गावित, कवी साहित्यिक आदिवासी एकता परिषद वाहरू सोनवणे, सातपुडा पावरा समाज सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष इंजिनियर रवींद्र आर्य, माजी नगराध्यक्ष मोतीलाल पाटील, अखिल भारतीय पावरा बारेला समाजाचे अध्यक्ष नामदेव पटले, राजेंद्र कुमार गावित, अध्यक्ष देवमोगरा आदिवासी एज्युकेशन सोसायटी नंदुरबार, इंजिनियर जलसिंग पावरा, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अभिजित पाटील, माजी समाज कल्याण सभापती जयवंत पाडवी, क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक बहुउद्देशीय संस्था शहादा संस्थापक अध्यक्ष सुनील सुळे, संचालक तथा उपसरपंच सचिन पावरा, कै सारिका फाउंडेशन सदस्य गणेश सुळे, जिप सदस्य सुनील चव्हाण आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात कैलास परशुराम मोते, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या सेवेतून सेवानिवृत्ती निमित्ताने जीवनावर आधारित त्यांचे बीज अंकुरी अंकुरी आत्मचरित्र लिखित पुस्तक प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या हस्ते पार पडला. यावेळी अध्यक्षीय भाषणात अप्पर आयुक्त आदिवासी विकास विभाग नाशिक दिनकर पावरा यांच्यासह मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी वडगाव सरपंच दिनेश पावरा, लंगडी भवानी सरपंच निलेश सुळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विष्णू जोंधळे यांनी तर आभार क्रांतीवीर बिरसा मुंडा स्मारक बहुउद्देशीय संस्थाचे संस्थापक अध्यक्ष सुनील सुळे यांनी मानले. कार्यक्रमाचे संयोजक कै सारिका फाउंडेशनचे सदस्य व ग्रामस्थांनी आदी परिश्रम घेतले.
कैलासवासी सारिका मोते फाउंडेशन आम्ही स्थापन केलेलं आहे आणि त्या फाउंडेशनमार्फत वारुदादा आपण जे काही सांगितलेलं ते बाकीच्यांनी जे काही अपेक्षा व्यक्त केलेली की ज्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत, जे सेवेत असताना करू शकले नाही त्या गोष्टी मला मंडळामार्फत करायचं निश्चितपणे माझं नियोजन आहे. समाजाला उपयोगी पडेल असं काम मी करणार आहे. आपण सर्वजण इथे पालक म्हणून बसलेला आहे, तर मी माझ्या एकच सांगतो की मी म्हणजे पहिली ते पाचवीपर्यंत शिक्षण या ठिकाणी रवी चव्हाण, सुनील चव्हाण हे दोघं इथे माझे वर्गमित्र आहेत पहिलीपासूनचे. तर आम्ही बोंगऱ्याला शिकत होतो जिल्हा परिषद शाळेत. तिथे महाले गुरुजींनी आम्हाला बदली झाल्यानंतर सारंगखेड्याला घेऊन गेले. सारंगखेड्याला वर्षाची फी बोर्डिंगमध्ये फक्त 60 रुपये होती. तर दादाला ती सुद्धा भरता येत नव्हती. मग मी त्यांना विनंती की एक वर्ष गॅप घेऊन टाकतो, मग तुम्ही मग शेतीचं चांगलं उत्पन्न आलं मग आपण बघू. पण दादा म्हणे, नाही, शेती ठेवून देईल, पण तू शिकायचं. आणि म्हणून हा इतका मोठा प्रवास झाला. सारंगखेड्याला गेलो 10वीला मी तिथे बोर्डाचा, म्हणजे बोर्डिंगचं अशी व्यथा होती की बोर्डिंगचे मुलं कधीच पास होत नव्हते. पण त्या बोर्डिंगमध्ये राहून मी त्या शाळेत, म्हणजे याच्या सेंटरवर तिसरा आलो होतो. 12वी, जेव्हा मी 11वी 12वीला ॲडमिशन घेतलं, तेव्हा मग ती ट्युशन.
मोते साहेब, आज आपण जेव्हा आपल्या या महाराष्ट्र राज्याच्या कृषी विभागातील अतिउच्च पदावर जेव्हा आपण काम करत होतात, या ठिकाणी बऱ्याच वक्त्यांनी, आमच्या वरिष्ठांनी या ठिकाणी मांडलं की मोते साहेब हे पावरा समाजाचे समाजभूषण आहे. पण माझ्या मते तुम्हाला सांगतो, तुम्ही फक्त तुम्हाला यांनी लिमिट देऊन दिली, तुम्ही लिमिटेड नाही आहेत, तुम्ही आदिवासीच नाही, या जिल्ह्याचे, या महाराष्ट्राचे एक समाजभूषण आहे. आम्हाला एक प्रेरणा मिळते या ठिकाणी साहेबांनी जे एमी जो साहेब, आपणी आदिवासी महिला भगिनी सुद्धा एक महिला बालविकास अधिकारी होई शकतली आणि तेरी प्रेरणा लीन आदरणीय मोते साहेब जर वरिष्ठ अधिकारी म्हणू शकतलो, ते आवणारो जो भविष्यान आपणी जी पिढी छे, एमी साहेब जे आत्मचरित्र लेखलू छे, बीज अंकुरे अंकुरे, एरो अर्थ काई छे? जो निसर्गामा, निसर्गान सानिध्यामा रोईणारो आपणो समाज, आपणो आदिवासी समाज आपू कोईतला बोयडेन खोयडे इना वनवासमा जंगलोमा रोईणारा आपणो आदिवासी समाज कोईतला. इना समाजमा जेतार आपू एक दु बीज नाकतला, बीज नाकतलो तेरो अंकुरन होईतलो, चो झाड मोठो होईतलो, तेरो पालन पोषण एमी आदरणीय ताते साहेब कह्यू की आम्ही शेतकरी, आम्हाला मरेपर्यंत निवृत्ती आम्हाला मिळत नाही. तेहे आपू जेतार एक दु बीज आपू रुजवतला, इना बीज रुजवतलो तेरो चो वृक्ष जेहे जेहे मोठो होईतलो, तेरो वटवृक्ष होईतलो, तेहे आपू तेरो पालन पोषण, तेरो विकास, तेरो डेव्हलपमेंट केहे होई है, तिना पर इना पुस्तकन अर्थ से साहेब आत्मचरित्र लेखलू से.
प्रेमापोटी आणि साहेबांनी माझ्यावर दाखवलेल्या प्रेमापोटी मला इथं उपस्थित राहता आलं, त्याबद्दल मी सर्व आयोजकाचा आभार मानतो सर्वप्रथम. आणि त्यांच्या या आत्मचरित्र सोहळा प्रकाशन या निमित्तानं आज इथं उपस्थित होते आपले माननीय आमदार काशीराम दादा पावरासाहेब, इथं उपस्थित असलेले आमचे गुरु पितृतुल्य.
प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra News, धडगाव.